मोटरसायकल चोरी करणाऱ्या एका सहारा चौकातून ताब्यात घेतले. त्याच्याकडून 5 मोटरसायकल, 1,05,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आमिर हुसेन शेख, वय वर्ष 22, राहणार निरंकार कॉलनी, सहारा चौक, संजयनगर असे ताब्यात घेतलेल्याचे नाव असून सदर कारवाई संजयनगर पोलिसांनी पार पाडली आहे. मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत वरिष्ठांच्या आदेशानुसार संजयनगर पोलीस ठाण्याचे एक पथक अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आमिर शेख हा मोटरसायकल चोरी करत असल्याचे समजले असून तो सहारा चौक येथे थांबला आहे. पोलिसांनी सापळा लावून त्यास 8 सप्टेंबर रोजी रात्री 7:45 वाजता ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने मागील काही दिवसापूर्वी शिंदेमळा, ओल्ड अभयनगर रोड, सांगली येथून स्प्लेंडर मोटरसायकल, माळी बेकरीसमोर संजयनगर येथून स्प्लेंडर मोटरसायकल, विद्यानगर गल्ली नंबर 3 विश्रामबाग रेल्वे स्टेशनसमोर वारणाली येथून एक काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटरसायकल, विद्यानगर गल्ली नंबर 1 वारणालीत एक काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटरसायकल चोरून नेली असल्याची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासकामी रात्री 10:30 वाजता अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून 1,05,000 रुपये किमतीच्या 5 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. या गुन्ह्याचा अधिक तपास संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Deepak Gaikwad हे करीत आहेत.